waxing किंवा थ्रेडिंग करताना होणारी जळजळ, खाज किंवा त्वचेवर येणारी रिॲक्शन अनेक महिलांसाठी मोठा त्रासदायक अनुभव असतो. काही जणींची त्वचा इतकी सेन्सिटिव्ह असते की त्यामुळे वॅक्सिंग केल्यानंतर त्वचा ही लालसर होते, तर काहींना लहान लहान पुरळ किंवा खाज येते. शिवाय वॅक्सिंग केल्यानंतर काही दिवसातच इनग्रोन हेअर म्हणजेच आतमध्ये वाढणारे केसही दिसायला लागतात. पण तुम्ही हे सगळे प्रॉब्लेम्स एका सोप्या घरगुती उपायाने कमी करू शकता. येस, अगदी बरोबर ऐकलंय. यासाठी वॅक्सिंग किंवा थ्रेडिंग करण्याआधी फक्त योग्य scrub तुम्हाला वापरायचा आहे. तर याचबद्दल आज आपण बोलणार आहोत. So let's start. आपल्या स्किनवर धुळीमुळे आणि डेड स्किनमुळे एक लेअर जमा होतो आणि जर तो वेळेवर स्वच्छ केला नाही तर वॅक्सिंग करताना केस व्यवस्थित निघत नाहीत आणि त्वचेत अडकतात. त्यामुळे इनग्रोन हेअर होण्याची शक्यता ही अधिक वाढते. यासाठी वॅक्सिंगच्या आधी हलक्या हाताने स्किनवर स्क्रबिंग करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि यासाठी महागड्या क्रीम्स किंवा प्रॉडक्ट्स न वापरता तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात असलेल्या साध्या गोष्टींनी तुम्ही नॅचरल scrub बनवू शकता, जो त्वचेवर कोणतीही हानी न करता मऊसूत एक्सफोलिएशन करतो. तर scrub साठी लागणारं साहित्य आणि बनवण्याची पद्धत काय आहे ते आज आपण बघणार आहोत. हा scrub तयार करायला अगदी सोपे आणि नैसर्गिक घटक लागतात. एका भांड्यात दोन चमचे साखर, एक चमचा मध आणि अर्धा लिंबू घ्या. साखर हा एक उत्तम नैसर्गिक एक्सफोलिएटर आहे जो त्वचेवरील मृतपेशी म्हणजे डेड स्किन काढून टाकतो. मधामुळे त्वचेला मॉइश्चर मिळतं आणि वॅक्सिंग नंतर कोरडेपणा आपल्याला जाणवत नाही. आणि लिंबू हा आपल्या त्वचेवरील तेलकटपणा कमी करून छान क्लिनिंग करतो. या तिन्ही गोष्टी एकत्र मिक्स करून तयार झालेला scrub हा स्किनवर पाच ते सात मिनिटं हलक्या हाताने मसाज करा. खूप जोरात घासायचं नाहीये, कारण वॅक्सिंग करण्याआधी त्वचेवर खूप घर्षण होणं टाळावं लागतं. मसाज केल्यानंतर कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. हा scrub वॅक्सिंगच्या आधी किमान दोन ते तीन तास आधी किंवा एक रात्र आधी लावल्यास त्याचा जास्त फायदा होतो. यामुळे त्वचेवरील मृत पेशी निघून जाते आणि वॅक्सिंग करताना केस हे सहज उखडले जातात. वॅक्सिंग नंतर त्वचा शांत ठेवणंही अधिक महत्त्वाचं आहे. यासाठी थंड दूध किंवा गुलाब पाणी कापसाच्या मदतीनं आपल्या स्किनवर लावा. यामुळे त्वचेला थंडावा मिळेल आणि जळजळ, खाज यासारखे त्रास कमी होतील. तसंच ॲलोवेरा जेल लावल्यास त्वचा ही अधिक सॉफ्ट राहते. हा उपाय अगदी सोपा आहे आणि कोणत्याही स्किन टाईपवर हा सूट होऊ शकतो. त्यामुळे आता वॅक्सिंग किंवा थ्रेडिंग करताना होणारी जळजळ, खाज आणि इनग्रोन हेअरचा त्रास आता सहन करण्याची तुम्हाला अजिबात गरज होणार नाहीये. हा सोपा scrub करून बघा आणि त्वचेला मऊसूत, रेडनेस फ्री आणि ग्लोईंग स्किन बनवा. तर अशाच ब्युटी हेल्थ रिलेटेड नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला आत्ताच फॉलो करा.